नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजची जी तारीख आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या आपण आल्याचे बाजारभाव याबद्दल अ, बोलणार आहोत आणि जे चालू असलेले जागेवरचे आल्याचे बाजारभाव आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे आल्याचे बाजारभाव सध्या फुलंब्री तालुक्यामध्ये पाण्याचे अ, अ, पाणी खूप कमी पडलेले आहे. पाणी कमी पडल्यामुळे जास्तीत जास्त प्लॉट हे हार्वेस्ट होत आहे. शेतकरी मित्रांनो, पाण्याच्या अभावामुळे ही प्लॉट हार्वेस्ट आहे आणि बाजार दर कमी होत आहे, त्यामुळे ही बऱ्यापैकी प्लॉट हे सध्या निघत आहे. शेतकरी मित्रांनो, अ, सध्याचे जे बाजार चालू आहे म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे, तर आजचे बाजार हे जाग्यावरचे आणि ह्या प्लॉटचे हे जो प्लॉट खरेदी केलेला आहे तर तो ह्या एकवीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने हा प्लॉट खरेदी केलेला आहे. त्याचबरोबर जो डागी आहे जे खराब आले आहे तर ते सहाशे रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजार भाव हे क सध्या थोडेसे आण आणखीन रिवाज चालू आहे. म्हणजे काही जसजसे आल्याची गुणवत्ता, प्लॉट जी कांदाची गुणवत्ता त्यानुसार बाजार हे सध्या चालू आहे. आणि ज्या प्लॉटमध्ये जास्त सड आहे किंवा जास्त डागी आहे किंवा खराब आहे तर ते प्लॉट आणखीन कमी रेट नाही सध्या घेत आहे. काय काय प्लॉट दोन हजार एकोणावीसशे असे सुद्धा द दर हे या दराने सुद्धा प्लॉट काही काही खरेदी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आजचा बाजारभाव. आणि पाणी हे खूप कमी पडलं त्यामुळे हे प्लॉट निघत आहे. सिल्लोड असेल, त्यानंतर फुलंब्री असेल, त्यानंतर कन्नड असेल आणि त्यानंतर भोकरदन असेल, या सर्व तालुक्यामध्ये सध्या पाण्या पाण्याचं जे आहे ते विहिरीचे पाणी खूप कमी पडले, त्यामुळं ही प्लॉट जास्तीत जास्त निघत आहे. आणि इतर जास्त बागायत असल्यामुळे तर प्लॉटचे जास्तीत जास्त म्हणजे हार्वेस्टिंग चालू आहे. जर क प्लॉट जर बघितला, कण जर बघितला तर एक नंबर असा सुपर असे आले आहे, एकदम गुणवत्तापूर्ण आले आहे आणि त्या हिशोबाने आल्याचे रेट हे ठरतात. सध्या मागच्या आठवड्यामध्ये तेवीसशे रुपयेपर्यंत खरेदी चालू होती. आता जानेवारीचा हा दुसरा पंधरवाडा चालू झालेला आहे. तर या पंधरवाड्यामध्ये म्हणजे संपत संपत आलेला आहे. आता फेब्रुवारी महिना स्टार्ट होईल. फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आणखीन जास्त आले निघेल. आणि शेतकरी मित्रांनो, जास्त आले हार्वेस्ट होण्याचे कारण काय आहे, जास्तीत जास्त माल हार्वेस्ट होत असल्यामुळे बाजारही थोडेसे रिवाज सध्या सुरू आहे. जानेवारीच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये ब बराचसे आले हार्वेस्ट झाले फुलंब्री तालुक्यामध्ये आणि आणखीनही फे फेब्रुवारी महिन्यामध्ये आणखीन जास्त होतील, कारण की पाणी खूप कमी पडले. शेतकरी मित्रांनो, एकदम अंदाज आपल्याला बांधता येणार नाही की किती टक्के आले जे आहे तर निघून गेले तर आणि किती शिल्लक आहे, कारण की यावर्षी जी लागवड होती ती लागवड एकदम जास्त होती, भरमसाठ लागवड होती आणि आवाक्याच्या बाहेर लागवड होती, त्यामुळे आपल्याला एकदम पर्सेंटेज सांगता येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या आपल्या ज्या भागात आहे तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळे दर सध्या सुरू आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी काय करावं की आपल्याकडे जे दर सुरू आहे सध्याचे तर त्यांनी त्याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी आणि सांगावे की आपल्याकडचं तालुका, आपलं गाव आणि आपल्याकडचे चालू असलेले बाजारभाव हे आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख सव्वीस जानेवारी, आजची ज्या जागेवरची रेट एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि टोळ जे आहे टोळ किंवा डागी तर ते सहाशे रुपये प्रति क्विंटल असे बाजार हे सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो. रेग्युलर आपले दोन ते तीन दिवसाच्या अंतराने डेली आपण बाजारभावाचे जे व्हिडिओ आहे तर ते व्हिडिओ अपलोड करत राहतो. कितना के जी आएगा भाई कैरेट? कितना के जी आएगा?
ये बीस
बीस के जी आएगा. वो तो भरा तो बहुत है, मेरे ख्याल से ज़्यादा आ सकता है वो तो.
ज़्यादा लेकिन माटी का जाता ना.
माटी का तीन चार किलो माटी जाएगी, पच्चीस तक आएगा वो.
पच्चीस तक आएगा.
अच्छा है.